Hello and welcome to Pai's Kitchen. नमस्कार, मी पूजा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Pai's Kitchenमध्ये. paneer म्हटलं की अगदी लहान मुलांपासून वयस्कर म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं. पनीरचे वेगवेगळे रेसिपीज आहेत, जसे कढाई paneer, paneer बटर मसाला. आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती आहे Mutter paneer. तर त्यासाठी आपल्याला एक ग्रेव्ही तयार करून घ्यायला लागते. त्याचं साहित्य आहे काश्मीरी रेड चिलीज घेतले दोन ते तीन घ्यायचे आहेत, मोठे दोन टमॅटोज घ्यायचे आहेत, दोन लहान कांदे घ्यायचे आहेत, आठ ते दहा कॅश्यू नट्स म्हणजे काजू, दोन तेजपत्ता, थोडंसं दालचिनी, वेलची आणि लवंगा, मीठ पण घ्यायचं त्यासोबत. तर पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये घालायचा आपल्याला लांब चिरलेला कांदा, आपले होल स्पायसेस, मिरच्या आणि टमॅटोज, मीठ हे घालून आपल्याला ही आता ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता ही जी ग्रेव्ही आहे ती बेस आहे most of the North Indian recipes जी आहेत, लाईक मलाई कोफ्ता आहे, चिकन टिक्का मसाला वगैरे, त्यासाठी ही ग्रेव्ही तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकताय. ही जी ग्रेव्ही आपण पेस्ट करणार त्याच्यानंतरची एक स्टेप आहे, त्याला तेलामध्ये परतून घ्यायला लागतं. तर तसं करून तुम्ही फ्रीजमध्ये for eight to ten days ठेवू शकता आणि प्रत्येक most of the North Indian रेसिपीजला तुम्ही ही ग्रेव्ही यूज करू शकताय. आज आपण जी करणार आहोत ती आजच्या पुरतीच, म्हणजे ह्या रेसिपी पुरतीच आपण करतोय. तर ह्याला तेलामध्ये व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी घालणार आहे मीठ. मीठ घालायचं कारण आहे हे सीझनिंग, म्हणजे जे आपले व्हेजिटेबल्स किंवा आपले भाज्या आहेत त्याला सॉफ्ट करतं आणि लवकर कुक करतं, प्रॉपर टेंडर करतं त्याला. त्यामुळे मीठ घालायला विसरायचं नाही. इथे मी ह्यापुरतंच ग्रेव्हीपुरतंच मीठ घेतलेलं आहे, म्हणजे पाव चमचाच घेतलेला आहे. टमॅटोज घालायचे, हाय फ्लेमवरती ह्याला छान परतवून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता ह्याला मग नंतर लो फ्लेमला झाकून एक पाच मिनिटासाठी ह्याला दमवून घ्यायचं आहे. आता इथे मी जे काजू घातले तर काजूच्या बदली तुम्ही मगज पण घालू शकताय. हे बघा, अजून टमॅटोज नरम तर झालेले आहेत पण आपल्याला हवे तसे म्हणजे अगदी सॉफ्ट नाही झालेले आहेत. थोडंसं ह्याला परतून पुन्हा ह्याला मी झाकून ठेवणार आहे. बारीक गॅसवरतीच ह्याला आपल्याला कुक करायचं आहे. हे बघा, आता मी ह्याला स्पॅटुलाने मॅश करून बघते तर हे व्यवस्थित मॅश होत आहेत, म्हणजेच की आपल्याला हवे तसे हे टमॅटोज आणि अनियन्स कुक झालेले आहेत. पण ह्याला फर्दर अजून थोडंसं सॉफ्टन करायला मी ह्याला थोडं पाणी घालून पुन्हा ह्याला दमवणार आहे, म्हणजे अर्धा कप इतकं पाणी घालायचं आहे. नंतर पण ग्रेव्ही करताना आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे, तर डोंट वरी, पाणी थोडंसं जास्त झालं तरी चालतं. ह्याला आपल्याला परत झाकून चांगलं दमवून घ्यायचं आहे.
आता ही आपले झालेलं आहे रेडी, छान सॉफ्ट झालेले आहेत आपलं जे कांदे टमाटे आहेत. अर्धा चमचा टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून इथे मी जिंजर गार्लिक पेस्ट घातलेला आहे आणि आता इथे परतून ह्याला गॅस करायचा आहे बंद. ह्या हे जे मसाला आहे आपला त्याला आता थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम मिक्सरमध्ये घालू नका, कारण कधी कधी ह्याचं मिक्सरमध्ये प्रेशर पकडणार आतमध्ये आणि ते मसाला आतला उडू शकतो. सो त्यामुळे जरासं कोमट करा आणि नंतर ह्याला पाणी घालून अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये ब्लेंड करून घ्यायचं आहे. सो ही बघा अशी स्मूथ पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला स्टोअर करायची असेल तर फर्दर ह्याला तेलामध्ये मसाले घालून परतून मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, स्टोअर करायचं आहे. तर आपण आता ही पूर्ण यूज करणार आहोत म्हणून ती स्टेप करत नाही आहे. अर्धा किलो पनीरचे आपण क्यूब्स करून घ्यायचे आहेत. पनीरला तुम्ही पाहिजे तर तुपामध्ये किंवा बटरमध्ये पॅनमध्ये फ्राय करून मग तुम्ही पण यूज करू शकताय. आपण इथे असेच करणार आहे, paneer फ्राय नाही करणार आहे. आणि एक कप मी इथे ग्रीन पीस घेतलेला आहे, फ्रोझन मटर आहे. जर तुम्ही फ्रेश पीस घेणार असाल म्हणजे वाटाणे मटार घेणार असाल तर त्याला जरा बॉईल करून घ्या. तर एक इथे जाड बुडाचा टोप घ्यायचा आपल्याला, तर फोडणी घालायची आहे ग्रेव्हीला आपल्या भाजीला. एक चमचा एक टेबलस्पून मी इथे घी घेतला आहे, म्हणजेच तूप घेतलेलं आणि एक चमचा तेल. त्यामध्ये थोडेसे शहाजिरे घातलेले आहेत, म्हणजे पाव चमचा इतकं. मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एकच कांदा चिरून घेतलेला आहे आणि ह्याला सॉटे करून घ्यायचं आहे. झाकून दमवून घ्यायचं आहे ह्याला बारीक गॅसवरती. आता इथे मी एक चमचा म्हणजे एक टीस्पून देगी मिरची घेतली, एक टीस्पून कलर येण्यासाठी काश्मीरी रेड चिली घेतले, पाव चमचा हळद आणि ह्यापुरतंच मीठ घेतलेलं आहे. मगाशी पण आपण ग्रेव्हीमध्ये मीठ घातलेलं आहे, इथे अर्धा टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे. आपण फूड कलर यूज करत नाही आहे म्हणून आपण काश्मीरी चिली पावडर घेतो आहे. आणि मगाशी आपण अर्धा चमचा जिंजर गार्लिक पेस्ट घातलं होतं ग्रेव्हीत, इथे अर्धा चमचा घालतो आहे. त्यानंतर आपला जो मसाला आहे म्हणजे हळद आणि तिखट मीठ ते घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याचा जरासा वास गेला की यामध्ये आपल्याला जी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे ती परतून घ्यायची आहे. आता ह्याच्या ग्रेव्हीमध्ये आपण काजू घातलेला आहे, त्यामुळे हे खाली तळाला लागतं थोडं, जरी आपण लो फ्लेमवरती केलं तरी पण, म्हणून इथे जाड बुडाचं टोप घेत घ्यायचं आपल्याला, थिक बॉटमचं वेसल घ्यायचं आहे. ग्रेव्हीला व्यवस्थित ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत आणि त्यानंतर आपल्याला ह्याला झाकून बारीक गॅसवरती ह्याला दमाला ठेवायचं आहे.
हे मसाला धु चा टोप जो होतो तो थोडंसं धुवून पाणी घातलेलं आहे इथे मी. चेक करत राहायचं आपली ग्रेव्ही खाली लागत नाही आहे ना. आता इथे मी मटर घालणार आहे एक कप आपले जे आहेत. फ्रोझन असल्यामुळे ह्याला फारसा वेळ लागत नाही शिजायला, म्हणून मी म्हटलं जर तुमचे फ्रेश मटर असतील तर आधी शिजवून मग इथे घ्या. आणि मग इथे मी पाणी घातलं आहे, तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे तुम्ही इथे पाणी घाला. मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यामुळे आता हे खाली लागणार नाही. बारीक गॅसवरती आपल्याला ह्याची एक उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा छान शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण आपले ड्राय मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घेतलेलं आहे धणे जिरेची powder one teaspoon, Kitchen King half teaspoon, garam masala half teaspoon. Garam masala आपण ग्रेव्हीमध्ये पण घातलेला आहे होल स्पायसेस, त्यामुळे इथे अर्धा चमचा घालते मी. आणि सिन्स आपण टोमॅटोज यूज केला आहे तर थोडंसं ते सारनेस म्हणजे आंबटपणा बॅलन्स करायसाठी साखर घेतलेली आहे अर्धा चमचा. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून. तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर तुम्ही हे स्किप करू शकताय. आणि कसुरी मेथी घातलेली आहे एक टेबलस्पून. कसुरी मेथी अशीच तुम्ही ती सॉफ्ट असतात पानं त्याची, आणि असंच घालण्यापेक्षा तुम्ही तव्यावरती थोडीशी त्याला गरम करून मग हातावरती ह्याची त्याची चुरा करून म्हणजे पावडर करून तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा कप मी इथे दूध घातलेलं आहे आणि कोथिंबीर, थोडी कोथिंबीर घातली आहे, थोडी ग्रेव्ही गार्निशिंगसाठी मी ठेवली. गे ग्रेव्ही झाल्यानंतर आता इथे तुम्ही ह्या ग्रेव्हीची टेस्ट बघू शकता. तुम्हाला काय ह्याच्यात ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकताय, कारण paneer घातल्यानंतर आपल्याला जास्त ह्याला कुक करायचं नाही आहे, paneer फुटू शकतं आहे. तर चेक करून इथे paneer घालायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करायचं हलक्या हाताने आणि अगदी एक उकळी काढायला ह्याला झाकून ठेवायचं आहे बारीक गॅसवरच. सो ही झाली आपली ग्रेव्ही रेडी. हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्या व्यवस्थित. सगळे मसाले वगैरे एकदम छान मिक्स झालेले आहेत. मस्तपैकी ह्याचा वास येतो आहे, अरोमा छान आहे ह्याचा. ॲज I said थोडीशी इथं इथे कोथिंबीर गार्निश करायसाठी आपण घालायची आहेत आणि गॅस करायचा आहे बंद. ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घ्या. मस्तपैकी बटर नान किंवा रोटी किंवा चपाती, फुलकी, इवन स्टीम राईस बरोबर हे छान लागतं. ही रेसिपी करून बघा. हा video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला व्हिजिट करून माझे इतर रेसिपीज पण बघा. रेसिपीज जर आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.